बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओचे शीर्षक आहे गुरुनानक साहेबजी, संत कबीर यांच्यासारख्या महान आत्म्यांचे धरतीवर येण्याचे अनेक उद्देश काय होते? या विषयावर बेहदच्या बापूजींच्या दिव्य वाणीतून प्रगट झालेले दिव्य ज्ञान आपण ऐकत आहोत. आता परमशांती म्हणत बापूजी सर्व श्रोत्यांना आणि मुलांना आशीर्वाद देत आहेत. बापूजी म्हणतात, मी जसे अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदायांच्याबद्दल सामान्य माहिती सांगत असतो, त्यावर मी अनेक व्हिडिओ आणि ऑडिओ बनवलेले आहेत. जसे की दूरवरून कुणी गॅलेक्सीमधून आलेले आहेत, कुणी आत्मे युनिव्हर्समधून, कुणी ग्रेट युनिव्हर्समधून, तर कुणी ग्रेट ग्रेट युनिव्हर्समधून आलेले आत्मे असे दिव्य संत होऊन गेले. अशा प्रकारे गुरु नानकजी देखील आपल्या इथे एका दूरवरच्या गॅलेक्सीमधून आलेले होते आणि त्यांच्यासोबत बराच मोठा समूह आलेला होता. आता तर तो सूक्ष्म जगतामध्ये आहे. या समूहातील काही सामान्य आत्मे बरेच दिवसांपासून धर्तीवर जन्म घेत होते, परंतु त्यांचे काम न झाल्याने शेवटी त्यांचे जे गुरु, गुरुनानक साहेब, ते या धर्तीवर जन्म घेते झाले. वास्तविकपणे त्यांचा त्यावेळेला एक खास उद्देश होता. कोणताही वेगळा धर्म, मठ, पंथ, संप्रदाय स्थापित करण्याचा त्यांचा उद्देश नव्हता. त्यांनी देखील निराकारी यांच्याविषयी सांगितले होते. निराकारीला मानावे असेच सांगितले होते. सर्व धर्मवाले सांगतात ना, गॉड is light, सारे जहां का नूर, असे देखील ते म्हणतात. या प्रकारे हिंदू परब्रह्म परमेश्वर म्हणतात. गुरु नानक साहेबांचा जो उद्देश होता तो वेगळा होता की हिंदूंचे रक्षण केले गेले पाहिजे. अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदाय हिंदूंचे रक्षण करण्यासाठी त्या काळी स्थापन झालेले होते. आजकालच्या प्रमाणेच आधी जेव्हा कोणताही धर्म स्थापन होत होता तो चांगल्या कार्यासाठीच होत होता. मग तो कोणताही मठ, पंथ, संप्रदाय असो. कोणत्याही धर्माचे संस्थापक जर आपण पाहिले तर ते सूक्ष्म जगतवाले त्यांचे काही आत्मे पाठवून धर्मस्थापना करायचे. त्यांच्याबरोबर करोडो आत्मे असायचे आणि ते धर्माचा विस्तार करायचे. हळूहळू मग त्यांचे ध्येय समोर यायचे. गुरुनानक साहेबांचे सुद्धा ध्येय होते की हिंदूंचे रक्षण करायचे आहे. त्या काळात तर खास करून विधर्मी लोकांच्यापासून रक्षण करणे अत्यावश्यक होते. परंतु नंतर कोणताही धर्म जेव्हा गादीवर येत असतो तर त्यांचा उद्देश हळूहळू वेगळा होत जातो.
जसे ज्या धर्मात, ज्या घरात, ज्या ताटात अन्न खातात त्यालाच हे नंतरचे अनुयायी छेद देतात. जसे आजपासून 3900 वर्षांपूर्वी इब्राहिम आला होता, त्याने देखील हिंदू घरातच जन्म घेतलेला होता. त्याने नंतर इस्लाम धर्माची स्थापना केली. त्याच्या वडिलांचे हिंदू देवी देवतांच्या मूर्तींचे दुकान होते. तो देवी देवतांच्या मूर्ती बनवून दुकानात विकत असे. इब्राहिमने आपल्या सर्व मूर्तींना नंतर तोडून टाकले. त्यांच्या वडिलांचे दुकान तोडून टाकले. तर हे सूक्ष्म जगतामधून सर्व आपापले लोक इथे येत असतात. यांच्याबरोबर देखील करोडो आत्मे असतात. ते त्यांची दिव्य किरणे मारून त्या आत्म्याला कधी इकडे तर कधी तिकडे पकडून या धर्मात त्या धर्मात वेगवेगळ्या धर्मांमध्ये असे आत्मे भटकत राहतात. ते आत्मे इकडे तिकडे भटकत आहेत, कुणालाही कोणतेही ज्ञान नाही. म्हणूनच बापूजी म्हणतात की मी नेहमी सांगतो की सूक्ष्म जगतवालेच आपल्या स्थूल दुनियेला चालवत असतात. अशा प्रकारे गुरुनानक साहेब देखील एका गॅलेक्सीमधून आलेले होते. तसे पाहिले तर ते एका गॅलेक्सीचे स्वामी किंवा मालक आहेत. मूळ कोणती तरी खूप छान गॅलेक्सी आहे. ही गॅलेक्सी आपल्या गॅलेक्सीपासून खूप दूर आहे. ते तिथून आलेले आहेत आणि ते एका गॅलेक्सीचे स्वामी आहेत. त्यांचा उद्देश, भावना अतिशय चांगली आहे. त्यांनी निराकारीलाच मानलेले होते. परंतु नंतर त्यांच्याकडे जे अनुयायी येत गेले, जे कुणी येत होते त्यांच्या भावनेने जसे वायुमंडळ बदलत गेले, जसजसे कलियुग येत गेला, कलियुग अतिशय अधम पातळीवर हळूहळू येत गेला. आपण पाहतोय की या 500 वर्षांमध्ये खूप नकारात्मकता पसरत गेली. तसेच गुरु नानकांच्या शीख धर्मात सुद्धा नकारात्मकता पसरत गेली. धर्माच्या नावावर अधर्म होऊ लागला. सर्व काही काय झाले हे आता सर्वजण जाणतच आहेत. हे सर्व धर्मस्थापन करणारे जेवढे काही आले ते मूळ जे धर्मसंस्थापक होते ते खूप चांगले होते. परंतु नंतर त्यांचे अनुयायी ज्यांनी तो धर्म अनुसरला त्यांनी चुकीची कामे केली आणि धर्माचे नुकसानच केले. हो, काही धर्मस्थापक चुकीचे होते, त्यांनी चुकीचे सल्ले दिले, पण काही धर्मस्थापकांनी वेगवेगळी मतं दिलेली आहेत. तर काय करणार, जे होणार होते ते झालेच आहे. परंतु विश्वपरिवर्तन होणार आहे. विश्वपरिवर्तन मात्र आता होणारच आहे. बाकी जी मुले ज्ञानसागरात डुंबलेली आहेत ती ज्ञानाने जाणत आहेत, सर्वोच्च परमात्म्याच्या साकारी रूपाला जाणत आहेत. त्यांना सर्वांना छोटूराम बापूजी हेल्पलाईन देत आहेत, कारण की आकारी बापूजी आपल्या मुलांना शोधत आहेत.
हे छोटूराम बापूजी किंवा आपले आकारी बापूजी आपल्या 108 आत्म्यांना देखील शोधत आहेत. तसेच ते आपल्या 1008 आत्म्यांना देखील शोधत आहेत. ते थोडक्यात सर्वांनाच शोधत आहेत. 16,000 9 लाख आत्म्यांना आणि इतर सर्व आत्म्यांना देखील ते शोधत आहेत. जी बेहदची मुलं आहेत, जे बेहदचे आत्मे आहेत, त्यांना हे ज्ञान समजेल. माझे ज्ञान बेहदच्या आत्म्यांनाच समजेल. हे सर्व जे बेहदचे बच्चे आहेत, जसे तुम्ही देखील बेहदचे बच्चे आहात ना, असे बापूजी आपल्याला म्हणतात. जे कोणी हे ज्ञान ऐकतात आणि समजून घेतात ते कुठे ना कुठे 108मध्ये नसतील तर ते 1008मध्ये असतील. 1008मध्ये नसतील तर 16,000मध्ये निदान असतील. तर ज्ञान कुठे ना कुठे थोडेफार तरी समजेल. थोडेफार काही 10 ते 15% ज्ञान जरी समजले तरी ते 9 लाख आत्म्यांमध्ये नक्की येतील. परंतु बेहदच्या लिस्टमध्ये बेहदचे आत्मे येतील. त्यांच्या आत्म्यांमध्ये बेहदच्या कलेची शक्ती आहे. तर हे सर्व प्रश्न सर्वांच्या मनात अनेक प्रश्न असतात, कारण की अनेक धर्म आहेत. सुरुवातीला काही लोक आम्हाला विचारत होते की कबीर संप्रदाय कुठून आला? कबीर संप्रदायात 13 पंथ आहेत. हे 13 पंथ देखील वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले आहेत. जे मूळ पुरुष कबीर होते ते सुद्धा कोणत्या तरी वेगळ्या गॅलेक्सीमधूनच आलेले होते. ते गॅलेक्सीचे मालक नव्हते, गॅलेक्सीमधून आलेले होते. नंतर त्यांच्यामध्ये जे संप्रदाय निर्माण होत गेले ते 13 पंथ देखील वेगवेगळ्या दुसऱ्याच गॅलेक्सीमधून आलेले होते. म्हणजे 13 वेगवेगळ्या गॅलेक्सीमधून असे आत्मे आलेले होते. जसे वेगवेगळे मठ, पंथ, संप्रदाय आहेत तसा बौद्ध संप्रदाय देखील आहे. असे मी म्हटलेले आहे की हिंदूंच्यामध्ये 35,000 संप्रदाय आहेत. ते सर्व वेगवेगळ्या गॅलेक्सीमधून आलेले आहेत असे बापूजी आपल्याला सांगतात. कारण की केवळ आपल्या युनिव्हर्समध्ये अनंत खरब गॅलेक्सीज आहेत. त्या सर्व गॅलेक्सीजमधून आलेले जे आत्मे आहेत ते सर्व येऊन सूक्ष्मवतनामध्ये त्यांच्या गोळ्यात राहून धर्तीवर ते आपापले धर्म स्थापन करतात. ते आत्मे तर फार कमी आहेत. धर्तीवर जे धर्मस्थापन करत आहेत, मला वाटते की सूक्ष्मवतनाचा अंश मात्र देखील त्यांच्यामध्ये नाही असे बापूजी आपल्याला सांगतात. सूक्ष्मवतनामध्ये अतिशय दूरदूरवरून गॅलेक्सीतून, युनिव्हर्समधून, दुसऱ्या युनिव्हर्सच्या गॅलेक्सीमधून देखील अनंत आत्मे आलेले आहेत. आपल्या ब्रह्मांडामध्ये जीवन म्हणजेच great universe 1, great universe 2, great universe 3, great universe 4 हे अगदीच ग्रेट युनिव्हर्स 17पर्यंतच्या ग्रेट युनिव्हर्समधून देखील आत्मे आलेले आहेत.
नंतर बापूजी म्हणतात की मी हे सुद्धा सांगितलेलं आहे की आपल्या मल्टिवर्समध्ये जिथे जिथे स्पेस किंवा अवकाश आहे, आपल्या युनिवर्समध्ये देखील जी स्पेस होती, आपले युनिवर्स तर आता शून्य कलेमध्ये आहे. त्याची 16 कलेची स्पेस किंवा अवकाश जो आहे तो देखील भरगच्च झालेला आहे आणि दूरदूरवरून असे अनंत आत्मे आलेले आहेत. धर्तीवर तर काहीच नाहीत. बापूजी पुढे म्हणतात की म्हणूनच मी नेहमी सामान्यपणे सांगतो की अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदाय सूक्ष्मवतनवाले इथे येत असतात. त्यांच्या गादीवर आलेले देखील त्यांचे अनुयायीच असतील असे नाही. दुसरे कोणाचे तरी अनुयायी येऊन ती गादी हिसकावून घेऊन सुद्धा काही वेळेला हे धर्म पुढे चालवले जातात. अनेक धर्म संप्रदायांमध्ये असेच होत असते. कुणी वेगळाच संप्रदाय स्थापन करत असतात. बाकी त्यांच्या अनुयायांमध्ये जे वेगवेगळ्या गॅलेक्सीमधून येतात, युनिव्हर्समधून येत असतात, नंतर त्यांची गादी वेगवेगळी विभागली जाते. त्यांच्यामध्ये मतभेद होतात आणि आपापसात भांडणे देखील होतात. त्यांचे जे कार्य होते ते एकदम वेगळे होत असते. बघा, आता जे धर्म धर्तीवर आलेले होते ते दूरवरून, युनिव्हर्समधून, गॅलेक्सीमधून असे लोक आलेले होते. त्यांना 198 करोड वर्षांच्या आधी माहिती झालेलं होते की सर्वोच्च परमात्मा आपल्या ब्रह्मांडामध्ये म्हणजे आपल्या धर्तीच्या वरती एक प्रकाश वर्ष दूर निराकार स्वरूपात आलेले आहेत, परंतु निराकाराला कुणी जाणू शकले नाही. नंतर छोटूराम बापूजींना धर्तीवर 15 लाख वर्षे आधी पाठवले गेले. आपले आकारी बापूजी जे कार्य करत होते ते देखील गुप्त वेशामध्ये राहून काम करत होते. तरी देखील कुठे ना कुठे थोडीशी माहिती बाहेर जात असते. सर्वोच्च परमात्मा देखील जेव्हा निराकारी स्वरूपात येऊन आकारी स्वरूप बनून 1000 वर्षे धर्तीवर गुप्त वेशामध्ये राहून 1000 वर्षे आकारी रूपात राहून निरीक्षण करत असतील तर कुठे ना कुठेतरी त्यांची माहिती बाहेर जात राहते. 5000 वर्षांपासून सूक्ष्मवतनामध्ये कित्येक जण येऊन टिकलेले आहेत. ते बरेच धर्म संप्रदाय यांच्यानंतर धर्तीवर आलेले आहेत. 5000 वर्षांनंतर तर सर्वांनी विचार केला की ते धर्तीवर येऊन सर्वोच्च परमात्म्याच्या साकारी रूपाचे दर्शन घेतील, त्यांचे साकारी रूप बघतील. परंतु साकारी स्वरूपात भेटण्याचे भाग्य केवळ 108 आत्म्यांचेच आहे. यांच्याशिवाय कुणीही बापूजींना भेटू शकत नाही. आणि बेहदचे जे 108 आत्मे आहेत ते देखील ज्ञानसागरात डुंबतील, विचार मनन करतील. म्हणूनच बापूजी म्हणतात की मी सर्व मुलांना हे सांगतो आहे की आपापले धर्म, मठ, संप्रदाय जे काही असतील, आपण जिथे जन्म घेतलेला असेल या सर्वांच्याही पलीकडे आपली दृष्टी ठेवा.
हे सर्व विचार यात माझा संप्रदाय आहे, माझे हे आहे, मी हे आहे, मग तो मुस्लिम असो की ख्रिश्चन असो, सर्वजण कुणीही असो, सर्वांनी आपापल्या जाती धर्माकडे जाऊन या आपल्या बेहदच्या ज्ञानाच्या ही पलीकडे जायचे आहे. ते इथे सर्व आत्मे अतिशय कमकुवत आहेत. ते इतके कमकुवत आहेत की जेव्हा अंतिम क्षणी, शेवटच्या क्षणाला संपूर्ण गॅलेक्सीमध्ये गॅलेक्सीचे परिवर्तन करण्यासाठी एकदम 10 कलेची पॉवर भरली जाईल, तेव्हा हे सर्व आत्मे मुक्त होतील. म्हणूनच हे सर्व मुक्तीवाले आत्मे आहेत. आणि जे जीवनमुक्तीमध्ये जाणार आहेत ते जे बेहदचे 9 लाख आणि 33 कोटी आत्मे आहेत, जे 50 ते 100 कलेचे आहेत, ज्यांना 4 ते 5 पट पॉवर दिली जाईल, तेव्हा ते 200 ते 400 कलेपर्यंत जातील. ते आत्मे देखील जीवनमुक्तीमध्ये जातील. समस्त मल्टिवर्समध्ये मोठ्या मुश्किलीने 10% आत्मे जीवनमुक्तीमध्ये जातील. बाकी राहिलेले जे 90% आत्मे आहेत ते पूर्ण मल्टिवर्समध्ये मुक्त होऊन जातील. जे आत्मे G7 म्हणजेच ग्रेट युनिवर्स 7पर्यंत पसरलेले आत्मे आहेत ते सगळे मुक्त होऊन जातील. G8 म्हणजे ग्रेट युनिवर्स 8च्या वरील थोडेफार आत्मे जीवनमुक्तीमध्ये जातील. म्हणून आपण सर्वांनी आत्मस्वरूपात स्थित व्हा, आत्मस्वरूपाची अनुभूती करा, स्वयंला ओळखा. म्हणजेच आपल्याला आत्मस्वरूपात स्थित झाल्यानंतर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर सापडेल. आत्मस्वरूपात स्थित झाले असता अंतिम क्षणी आपण सर्व काही बघू शकाल. सर्वांना दिव्यदृष्टी प्राप्त होईल आणि दिव्यदृष्टी प्राप्त होताच आत्म्यांमध्ये कित्येक पट पॉवर, खूप पॉवर येईल. जसे सुपर कम्प्युटरमध्ये एकदम करोडो कामं आपण एकाच वेळी करू शकता, तसे कोण आहे, काय आहे हे सर्व एका सेकंदामध्ये एकदम तुम्ही करोडो लोकांना बघाल, त्यांचे निरीक्षण कराल. सर्वांना दिव्यदृष्टी प्राप्त होणार. म्हणून आत्मस्वरूपाची अनुभूती आपण जरूर केली पाहिजे. आता परमशांती म्हणत बापूजी सर्व मुलांना आशीर्वाद देतात. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल आणि तो आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, तसेच छान छान कमेंट्स करा, भरपूर शेअर करा आणि बापूजींच्या मराठी आणि हिंदी यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण विश्व परिवर्तनाच्या कार्यामध्ये मोलाचा सहभाग देऊ शकू. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.